नका. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बेचाळीस सुटला, एक बाद झाला. पडेल्याकडे तीन गाड्या पळतात, आडेल्या बाजूने पाच गाड्या पळतात आणि आता लढत चालू आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा काय घडेल काही सांगता येत नाही. अतिशय सुंदर अशी लढत होत झाली. आडेल होता म्हातारा विजू ड्रायव्हर सातारोडचा, मध्ये होत्या सोना मध्ये होता सोन्या ड्रायव्हर कनेरखेडचा आणि पड्याल होता संतोष ड्रायव्हर मोरगावचा. गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर बैलगाडी अंबाबाई प्रसन्न कुमारी साक्षी स्वप्नील देशमुख मधवापूर या गाडीचा एक नंबरला उजव्या गाडी मालकाचं त्यावरती बसल्या सोन्याचं हार्दिक अभिनंदन.
गाडी क्रमांक बापू त्रेचाळीसचे गाडी मालक गाड्या लावून घ्या आणि बापूंना सहकार्य करा. एक वती मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला संघर्ष योद्धा बुलट. दोन वती महादेव प्रसन्न दुर्गा पांडव हिंगणगाव यांचा टेस्टर. तीन वती ओम साईराम प्रसन्न कुमारी ऋत्वी वैभव चव्हाण रायगाव. चार वती अंबिका कन्स्ट्रक्शन बाळासाहेब पवार शंभूराज आशिष पवार भोलावडे. पाच वती चिराई माता प्रसन्न चेतन पवार चिरेवाडी. सहा वरती भैरवनाथ प्रसन्न प्रसाद फौजी वैगाव प्रदीप भैया जाधव शुगर रावण ग्रुप प्रभूचीवाडी.